नमस्कार, Kanchan Kadam रेसिपीजमध्ये आपलं खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मेथीचे पराठे. आज आपण एक आगळे वेगळे मेथीचे पराठे पाहणार आहोत, त्याची आता आपण रेसिपी पाहूया. आता ही आपण मेथी साफ करून घेऊया. आपण जी मगाशी मेथीची जुडी पाहिली त्याची आपण हे मेथी साफ करून घेतलेली आहे. हे बघू शकता, एकदम पानं पानं मी काढून घेतलेली आहे त्या मेथीची. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे जी सामग्री ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे धणे घेतलेले आहेत मी अख्खे, जिरं, ओवा, बडीशेप, थोडीशी काळी मिरी, आलं, 2-3 मिरच्या आहेत, लसूणच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर आहे, बटर आहे, बेसन पीठ आहे, दही आहे, हिंग आहे, सफेद तीळ, चाट मसाला. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर आमचूर पावडर पण चालतो, हळद आहे आणि मालवणी मसाला आहे, तेल आहे. आणि त्यासाठी आपण हे एवढं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण ही मेथी जी आहे जेवढी आपल्याला बारीक कापता येईल तेवढी कापायची, अशी घ्यायची. आणि आपण ही जी कोथिंबीर घेतली होती ही सुद्धा बारीक कापून घेऊया. आपण धणे भाजून घेऊ. आता आपण जिरं भाजून घेऊ. जिरे आणि धणे हे भाजून घेतल्यामुळे खूप छान खमंग वास येतो. बडीशेप भाजून घेऊ. ओवा भाजून घेऊ. ओवा भाजून घेतल्यामुळे पराठ्यांना खूप छान सुगंध येतो. काळी मिरी थोडी भाजून घेते. आता हे जे आपण भाजून घेतलेलं आहे, आता हे आपण मिक्सरमध्ये जाडं भरडं वाटून घेऊ. एवढं आपले घरचं आहे म्हणून एवढंच जाड पाहिजे, जास्त पण बारीक नको. तेल आपण पिठामध्ये टाकण्यासाठी गरम करूया. हे जे आपण तेलाचे मोहन घेतले होते त्यात आपण थोडं हिंग टाकूया आणि हे मोहन ह्यात टाकून घेऊ. व भाजून घेतला, याला आपण क्रश करायचं, हे वाटायचं नाही, खूप छान चव येते. आणि सफेद तीळ घेतले आहेत ते पण टाकून घेऊ, हळद टाकून घेऊ, लाल मसाला टाकून घेऊ, चाट मसाला टाकून घेऊ. हे जे वाटलेलं धणे वगैरे सगळी जी पावडर आहे ती आपण यात टाकून घेऊ. दही टाकायचं, बेसन पीठ, कोथिंबीर, मीठ टाकून घेऊ आणि ही मेथी टाकून घेऊ.
ते मिक्स करायचं आहे सगळं आणि आपल्याला जसं पाणी लागेल ना जेवढं मळताना तेवढं घेऊन घेऊन पाणी घेऊन घेऊन ते मळायचं आहे पीठ. लागेल तसं पाणी घेऊन आपण पीठ मळून घेऊ. मिरची, अद्रक आणि लसूणचा आपण खरडा करून घेतलेला आहे, तो पण आपण यात मिक्स करूया आणि चांगलं पीठ मळून घेऊ. हे बघा, आता मळून झालेला आहे हा पीठ. आता आपण हा 10 ते 15 मिनटं ठेवून देऊ. 10 ते 15 मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ आपण हा. 15 मिनटं झालेले आहेत, बघू शकता आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याचे पराठे करून घेऊया. हाताला थोडं तेल लावून गोळे करून घेऊया आपण. आता आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण गोळे बनवून घेतलेले आहेत पिठाचे. आता आपण याचे पराठे लाटूया. लागेल तसं पीठ घ्या आणि जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको. एवढे छान लागतात ना हे पराठे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही व्हिडिओ माझी पाहतात ते मला नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का तेही मला कळवा. तवा चांगले तापलेला आहे. आता आपण या खरपूस भाजून घेऊ. आता आपण याला चांगलं बटर लावून घेऊ आणि पराठे हे नेहमी बटरमध्येच चांगले लागतात. मस्त खरपूस भाजून झालेला आहे, मस्त खमंग वास सुटलेला आहे याचा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.